श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 68. भवानराव या नावाचा एक मोठा भाविक मनुष्य महाराजांच्या जवळ होता. याची शरीर प्रकृती बळकट असून हा फार धीट होता. गोंदवल्याला जळाऊ लाकडं फोडण्याचं काम त्याच्याकडे असायचं. महाराज प्रयाग इथे असताना त्यांनी भवानरावला पुढे काशीला पाठवलं. त्याप्रमाणे तो काशीला गेला आणि बाबू भटजीला भेटला. भटजीने त्याला स्वतःच्या घरीच राहायला सांगितलं. तेव्हा तो म्हणाला, मला जप करायचा आहे, मला एकांत स्थान पाहिजे. म्हणून बाबू भटजीने त्याला दशपुत्रे यांचा वाडा राहायला दिला. हा वाडा फारसा सोयीचा, फारसा मोठा नव्हता, पण सोयीचा होता. परंतु तिथे एक संन्यासी संबंध होऊन राहिला असल्याने वाडा ओसाड पडला होता. संन्यासी पिशाच्च रूपाने राहतो ही गोष्ट भवानरावच्या कानांवर घातल्यावर तो म्हणाला, मी सुद्धा संबंधच आहे, मला पिशाच्च कधीच बाधा करणार नाही, त्याची काही काळजी करू नका तुम्ही, महाराज माझ्या मागे आहेत. हे ऐकून बाबू भट गप्प बसला. मुख्य वाडा 2 मजल्याचाच होता, पण तिसऱ्या मजल्यावर एक खोली असून समोर गच्ची होती. भवानराव रात्री या खोलीमध्ये निजत असे. तो तिथे राहायला येऊन 4-5 दिवस झाले असतील नसतील, सर्व काही सुरळीत चाललेलंच होतं. एके दिवशी रात्री 10 वाजण्याच्या सुमाराला भवानरावांनी खोलीमध्ये आपलं अंथरूण टाकलं आणि समोर समई जळत होती, तिच्या उजेडामध्ये अंथरुणावर बसून तंबाखू खाऊ लागला. गच्चीचं दार उघडं होतं. त्यांनी तंबाखूचा बार भरला असेल नसेल इतक्यात गच्चीवरून भगवी वस्त्र परिधान केलेला आणि पायामध्ये खडावा घातलेला एक संन्यासी चटचट आवाज करीत खोलीमध्ये आला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि दोघेही एकमेकांना ओळखून हसले. संन्याशांनी पेढ्याचा एक द्रोण भवानरावाच्या हातात दिला आणि आपण गच्चीवर निघून गेला. भवानरावांनी द्रोण ठेवून घेतला आणि जप करत बसला. 10 मिनिटांनी दुसरा एक जण पांढरी वस्त्र परिधान करून गच्चीवरून खोलीमध्ये आला आणि द्रोण मागू लागला. भवानराव त्याला द्रोण देईना. तो म्हणाला, ज्याने हा द्रोण माझ्याजवळ दिला आहे त्यालाच मी द्रोण देईन. संन्यासी म्हणाला, मीच तो तुला दिला आहे. भवानराव ऐकेना. दोघांचा तंटा जुंपला. नंतर दोघांची कुस्ती सुरू झाली. शेवटी भवानराव थकला तेव्हा त्याला खाली पाडून संन्यासी त्याच्या उरावर बसला आणि त्याचा गळा दाबू लागला. आता आपली शेवटची वेळ ओढवली असं वाटून महाराज महाराज असं मोठ्या कष्टाने भवानराव ओरडला. त्याबरोबर जिन्यामध्ये खडावांचा खाडखाड आवाज झाला. कोणीतरी लाथ मारून उघडावं तसं दार उघडलं आणि महाराज प्रत्यक्ष खोलीमध्ये उभे राहिले. संन्याशाकडे पाहून ते जोराने ओरडले, काय रे, काय आहे रे? आणि त्यांना पाहिल्यावर तो संन्यासी झरझर गच्चीवर गेला आणि त्याने कट्ट्यावरून गंगेमध्ये उडी घेतली.
तो पाण्यामध्ये पडल्याचा आवाज ऐकून आवाज वर ऐकू आला, भवानराव कशाला इथे निसतोस, कुठे धर्मशाळेत राहायचं ना? असं बोलून महाराज पुन्हा जिन्याने खाली गेले. या सर्व वाड्यामध्ये भवानराव एकटा राहिला. आणि सर्वात विलक्षण गोष्ट अशी की भवानराव त्या रात्री त्याच खोलीमध्ये गच्चीचं दार उघडं ठेवून समई मालवून स्वस्थपणे निजला. हा प्रसंग महाराजांच्या कानावर गेला तेव्हा ते म्हणाले, अहो त्या संन्याशामध्ये आणि आपल्या भवानरावमध्ये काही फरक नाही. एकाला देह नाही आणि एकाला अजून आहे इतकंच. तरी पण त्याच्या निष्ठेचं कौतुक केल्या वाचून मला कसं राहावेल? प्रयागला बरेच दिवस राहून मग सर्व मंडळींना घेऊन महाराज काशीला गेले. महाराजांच्या वागण्यामध्ये फार सहजपणा आणि साधेपणा असे. आगगाडीत तिसऱ्या वर्गामध्ये फार गर्दी होते म्हणून त्यांचं दुसऱ्या वर्गाचं तिकीट काढलं आणि मंडळींनी त्यांना दुसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये बसवलं. पण त्यांना तिथे चैन पडेना. 1-2 स्टेशनं गेल्यावर ते खाली उतरले आणि तिसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये आपली सर्व मंडळी होती तिथे येऊन बसले. काशीमध्ये जणू काही आपण लहानापासून तिथले आहोत, तिथलेच राहणारे आहोत, इतकं मोकळेपणाने आपलेपणाने ते वागत असत. त्याचप्रमाणे तिथे त्यांच्या ओळखी सर्व प्रकारच्या लोकांमध्ये आढळून आल्या. ज्यांच्याशी त्यांची ओळख असायची तो मनुष्य त्यांना आपल्या घरच्या माणसाप्रमाणे मानित असे. म्हणून महाराज काशीला आले आहेत हे समजल्यावर शेकडो स्त्री पुरुष त्यांना भेटायला येऊ लागले. काशीत मुक्काम असताना महाराजांचा ठरलेला असा कार्यक्रम काही नसायचा. सामान्यतः रोज सकाळी कोणीतरी दर्शनाला यायचं. त्यावेळी चर्चेमध्ये भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीने विवेचन व्हायचं. 11-12 वाजण्याच्या सुमाराला सर्वजण गंगेवर स्नानासाठी जायचे. महाराज पायात खडावा घालून घाटाच्या पायऱ्या चटचट चढून किंवा उतरून जायचे. बरोबरच्या मंडळींना पुष्कळ वेळा ते स्वतः स्नान घालायचे. स्नान करत असताना ते पोहत असत. त्यांना पोहणं फार उत्तम येत असे. लहान मुलांना आपल्या खांद्यावर हात ठेवायला सांगून पोहत पोहत ते गंगेच्या पात्रामध्ये दूरवर जायचे. पाण्याचं भय वाटणारी, पोहता न येणारी मुलं देखील त्यांच्याबरोबर निर्भयतेने गंगेमध्ये लांबपर्यंत जाऊन यायची. एक दिवस महाराज गंगेच्या पात्रामध्ये पोहत होते. पोहता पोहता ते काठाजवळ आले. काठावर भाऊसाहेब केतकरांची 9 वर्षांची मुलगी सुंदराबाई स्नान आटोपून उभी होती. महाराज म्हणाले, सुंदरे मारुडी. सुंदरीला पोहता काही येत नव्हतं, पण महाराजांचा शब्द ऐकल्याबरोबर तिने धाडदिशी पाण्यात उडी मारली. असंच एके दिवशी मंडळी पोहत असताना नदी पलीकडच्या तीरावर एक मुलगा गटांगळ्या खाऊ लागलेला कोणीतरी पाहिला. त्याने महाराजांना सांगितल्याबरोबर ते एकदम बुडी मारून त्या तीराकडे गेले आणि त्या पोराला त्यांनी खालून वर उचलला आणि तीराकडे ढकलला.
स्नान आटोपल्यावर श्री महाराज विश्वेश्वराच्या दर्शनाला जायचे. नंतर घरी परत आल्यावर भोजन होई आणि संध्याकाळी पुन्हा गंगा दर्शन, देवदर्शन बहुतेक होई. रात्री भजन आरती होऊन नंतर मंडळी झोपी जात. काशीमध्ये महाराजांच्या प्रेमातला एक मोठा वेदांती पंडित होता. त्याला वादाची भारी हौस. एकदा त्याचा भाऊ फार आजारी पडला. लघवी अडल्याने पोट फुगून तो बेशुद्ध झाला. डॉक्टर वैद्यांनी हात टेकले तेव्हा त्या पंडिताला महाराजांची आठवण झाली आणि त्यांचा अंगारा घेऊन जाण्यासाठी लगबगीने तो त्यांच्याकडे आला. त्याला पाहून महाराजांनी त्याचं सहर्ष स्वागत केलं आणि तो काही बोलण्याच्या अगोदरच मोठ्या खुबीने त्याला वादात गुंतवलं. इकडे वाद तर वाढत चालला आणि पंडिताचा जीव खालीवर होऊ लागला. दुसरं काही बोलायला महाराज त्याला उसंतच देईनात. 1.5 तास काथ्याकूट झाल्यानंतर विषय बदलून महाराजांनी एकदम त्याच्या येण्याचं कारण विचारलं तेव्हा पंडिताच्या डोळ्यांना पाणी आलं. तो म्हणाला, काय सांगू महाराज, लघवी अडल्याने माझा भाऊ मरणोन्मुख आहे. वैद्यांनी हात टेकले म्हणून मी आपल्याकडे धाव घेतलीय. तो अद्याप जिवंत आहे की नाही कुणास ठाऊक. यावर महाराज म्हणाले, अरे रे, तुमच्या वादाच्या हौसेने दोघेही फसलो बघा. वाद करण्यापेक्षा आपण नाम घेतलं असतं तर रामाला आपली करुणा तरी आली असती. पण राम दयाळू आहे, तो आपली लाज राखेल. तुम्ही लवकर घरी जा, भावाला बरं वाटेल. पंडित घरी जाऊन पाहतो तर भावाची लघवी सुटून त्याला बरं वाटत होतं. त्यांनी सांगितलं की लघवी अडल्याने अति कष्ट होऊ लागले मला. तेव्हा मी मनातल्या मनात महाराजांची करुणा भाकली. तेव्हा ते स्वतः आले, मला अभय दिलं आणि राम राम म्हण असं कानात सांगून निघून गेले. नंतर थोड्याच वेळाने माझी लघवी सुटली आणि मला शुद्ध आली. पंडितांनी हे ऐकलं आणि तो तसाच पुन्हा महाराजांच्याकडे आला. सर्व हकीकत सांगितल्यावर महाराज म्हणाले, नामानी जे काम होतं ते जगामध्ये कोणालाही, प्रत्यक्ष भगवंताला देखील करता येत नाही. इतपर वादाच्या ऐवजी नामाची हौस बाळगावी. विद्वत्तेचा उपयोग नामाची निष्ठा वाढवण्याकडे करावा. आधी नाम घ्यावं आणि मग वाटलं तर विद्वत्ता मिळवावी. पण ज्याला नामाची चटक लागली तो इतर भानगडीमध्ये पडतोच कशाला. एकदा महाराजांनी विश्वेश्वराला नैवेद्य करण्याचं ठरवलं. गंगूबाई स्वयंपाकावरची मुख्य कारभारीण म्हणून तिला बोलवून म्हणाले, गंगूबाई, उद्या आपण देवाला गोड असा जिलबीचा नैवेद्य करायचा. किती पीठ भिजवायला लागेल?
गंगूबाईंना नेहमीचा अनुभव, त्यामुळे त्या म्हणाल्या, महाराज, कमीत कमी 15-20 पायली पीठ भिजवायला हवं. यावर महाराज म्हणाले, वा रे वा, मी काय कोणी राजा आहे की काय? फक्त 2 पायली पीठ भिजवा. हे ऐकून गंगूबाई कडाडल्या, तुम्ही सगळा गाव जेवायला घालणार आणि हे 2 पायली पीठ कोणाच्या तोंडाला लावणार? महाराज म्हणाले, ते काही नाही, 2 पायलीपेक्षा जास्त पीठ भिजवायचं नाही, कमी पडलं तर कमी पडलं, त्याची लाज रामाला. गंगूबाई तणतणत निघून गेल्या. त्यांनी फक्त 2 पायली पीठ भिजवलं. त्या दिवशी जो कुणी भेटेल त्याला महाराजांनी प्रसादाला बोलावलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता गंगूबाईने रागारागाने जिलबी तळायला घेतली. एका तासाभराने श्री महाराज स्वयंपाकावर सहज नजर टाकून गेले. 12 वाजता लोक जेवायला आरंभ झाला. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सारख्या पंक्ती जेवून उठत होत्या. गंगूबाई चुलीपाशी बसल्यानंतर स्वतःला विसरल्या आणि रात्री 8 वाजेपर्यंत एखाद्या यंत्राप्रमाणे जिलब्या तळून काढीत होत्या. बाहेरचे सर्व लोक जेवून गेल्यावर महाराज स्वयंपाकघरात आले आणि म्हणाले, गंगूबाई, पुरे झालं आता, अजून किती पीठ शिल्लक आहे? तेव्हा गंगूबाई भानावर आल्या. म्हणाल्या, महाराज हे पहा, अजून 2 शेर पीठ शिल्लक आहे. महाराज म्हणाले, राहू द्या आता, वाढणाऱ्या तुम्ही सगळ्या जणी जेवायला बसा बघू. दुपारपासून वाढत असलेल्या बायका रात्री 9 वाजता जेवायला बसल्या. त्यावेळी म्हणतात महाराज, माझ्या मुली आज फार थकल्यात. आणि असं म्हणून महाराजांनी स्वतः जिलबी वाढायला घेतली आणि प्रत्येक बाईला आग्रह करून पोटभर जेवायला घातलं. पुढे 40 वर्षानंतर त्या दिवशी महाराजांच्या हातची जिलबी आग्रहाने खाल्लेली एक बाई आम्हाला भेटली. त्यांच्या गोष्टी सांगता सांगता वरील प्रसंग करताना त्या बाईचा गळा दाटून आला. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि प्रेमाचा आवेग आवरण्यासाठी किंचित काळ थांबून ती म्हणाली, तो प्रसंग अजून स्वच्छपणे मला आठवतो. महाराजांनी कफनी कमरेला बांधली होती, हातात जिलब्यांनी भरलेलं सूप होतं आणि प्रत्येकीच्या पानासमोर उभं राहून तिच्या कष्टाचं ते कौतुक करत होते आणि बोलण्याच्या नादात तिला गुंतवून 1-2 जिलब्या हळूच तिच्या पानात टाकून ते पुढे जात होते. आमच्या बापापेक्षाही प्रेमळ अशी त्यांची ती मूर्ती अजून माझ्या डोळ्यासमोर आली ना की अंतःकरण भरून येतं. पुन्हा तिच्या डोळ्यातून पाणी आलं. श्रीराम समर्थ श्रीराम.